गपरे.
दुखतंय. आ हो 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 हो.
मिरची टाकेन त्याच्यामध्ये.
दुखतंय. सुप्रभात तुम्हाला सर्वांना, रामकृष्ण हरी मित्रांनो. आता वाजलेत सकाळचे साडेनऊ आणि आता मला बसायचं का करायचे योगाची प्रॅक्टिस, कारण की खूप दिवस झाले, म्हणजे खूप दिवस नाही, दोन दिवस झाले मी प्रॅक्टिस केली नाही. तो आता आज मी परत प्रॅक्टिस करणार आहे. जर आज बॅक बेंड आणि हँड बॅलन्स करेन जरासं, जेणेकरून राहील ते प्रॅक्टिसमध्ये राहील, बेंडिंग वगैरे प्रॉपर राहील. सो चला आता प्रॅक्टिस करेन तर मग तुम्हाला भेटतो. नाही बघा, मम्मीने अजिबात कॉन्टेंट सोडला नाही. म्हणजे बिचाऱ्या मुलाला लागलंय पायाला, तर लावायचं सोडून व्हिडिओ बनवते बघा मम्मी तिथं. म्हणजे
ए, लोकांना माहित पडलं पाहिजे की जखम झाल्यावर काय करायचं, घरगुती उपाय काय असतात, म्हणून मी करते, समजलास?
जे लोकांना माहितीच नव्हतं एवढे वर्ष झाले की हळद लावतात असं. मम्मीने नाही नाही सांगितलं, लोकांना जनजागृती केली पाहिजे. लागलंय, पडलंय, खरसडल्यावर काय करायचं, मुक्का मारला काय करायचं सांगितलं पाहिजे. तर मला लागेल ना मुक्का मारा, आपोआप मारा जरा तो काही नाही करता झाला मारा. आता लावा त्याला पटकन लावा, दुखतंय ते लय तसं पण बरं तर काय होत नाही, ते झोमतं ते उलट वेगळं.
गपरे.
दुखतंय. आ हो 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 हो.
मिरची टाकेन त्याच्यामध्ये.
दुखतंय, अरे दुखतंय, हळू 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 दुखतंय ना मम्मी, झोमतंय ते दुखतंय.
झोपते, हळद झोमते.
तिथे नका लावू, तिथे हळू झोमते.
बस ना, झालं ना, एवढंच ना?
हा ना झोमतंय मला.
तर आता मी लावतोय माझ्या चेहऱ्याला फेस पॅक, जो की मी तुम्हाला दाखवलेला मगाशी की मी बनवला आहे तो फेस पॅक. सो आता मी तुम्हाला तो लावून दाखवतो आणि तुम्हाला आता बिफोर दिसत असेल माझा चेहरा बिफोरमध्ये कसा आहे, एकदा नीट बघून घ्या कसा दिसतोय माझा चेहरा. एक मिनिट थांबा, मी फ्लॅश लावतो. आता अजून तुम्हाला माझा क्लिअर दिसेल चेहरा, एकदम क्लिअर दिसतोय चेहरा आहे बघा. काळपट आहे, थोडासा ऑइली ऑइली पण झाला आहे. सो आता मी ती पावडर ह्याच्यामध्ये बनवून ठेवली आहे, ह्या डब्यामध्ये ती पावडर आहे, बरोबर. मी तुम्हाला जसं की दाखवलेलं. सो बघा, डब्बा मी उघडतो, ह्याच्यामध्ये ती पावडर अजून पण असावी, मीच वापरले त्याच्यात ते आत्तापर्यंत. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण कॉफी टाकलेली, ती डाळ आणि तांदळाची पेस्ट होती, म्हणजे पावडर होती. सो आता हे मला लावायचं आहे. इथे मित्रांनो बघा, पेस्ट रेडी आहे माझी. तर पटकन मी हिला चेहऱ्यावरती अप्लाय करतो पूर्ण, आणि हिला ना वीस मिनटं ठेवायची असते पूर्ण वीस मिनटं लावल्यावरती. तो आता मी टाईम बघतो काय झाला आहे, आणि मग वीस मिनटानंतर आपल्याला तोंड धुवायचं आहे. डायरेक्ट वीस मिनटानंतर. मी फक्त आता हिला तोंडाला लावतोय, गळ्याला वगैरे मी लावत नाही, गळ्याला किंवा मानेला. पटकन फक्त तोंडाला लावतो आज, नाही तर मी नेहमी मानेला किंवा गळ्याला पण लावतो. ओके तर मित्रांनो एक सेकंद. ओके तर मित्रांनो तुम्ही तर बघू शकता मी चेहऱ्याला पूर्ण ते लावले बघा, माथ्याला वगैरे सगळीकडे लावलं इथं पूर्ण. तुम्ही माझा फोटो आधी बघितला असेल तर म्हणजे स्टार्ट हां तर तुम्ही स्टार्टिंगला बघितला असेल माझा चेहरा कसा होता, आणि आता मी हे लावले. आता मी याला वीस मिनिटं ठेवेन. मी हे लावले साडेचारला, तो आता आपण काढूयात हे चार पन्नासला, तीस मिनिटानंतर, वीस मिनिटानंतर, बरोबर. ओके तर मित्रांनो आता मी चेहरा धुतलाय, आता चेहरा मी पुसतो.
हळू पुस, एवढा जोर जोरात रगडून पुसतोय तू तर पार.
हा मग
तसा नाही पुसायचा, एवढं एवढ्या जोरात नाही पुसायचा.
जाऊ दे. तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला जर काही फरक वाटत असेल तर तुम्ही बघा. मी आता चेहरा धुतला पूर्ण वीस मिनटं प्रॉपर, मी वीस मिनटं ठेवलेलं आहे. वीस मिनिटात मी चेहरा धुतला. आता मी काही नाही लावलं का, मी फक्त पाण्याने चेहरा धुतला, मी ना साबण लावला धुताना काही नाही, फक्त त्या मी त्या पावडरमध्ये मी फक्त तेल टाकलं आणि दूध टाकलं, गुलाब पाणी पण टाकायचं असतं. तुम्ही फरक बघा चेहऱ्यावरती, थोडाफार तर ग्लो आला असा होता. मग मला बघू दे एकदा आरशात.
पप्पाचा फोन येतो, चल.
हां ग्लो तर आलाय, थोडासा तरी ग्लो आला चेहऱ्यावरती, तर तुम्ही लावू शकता. तर ओके ना मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा. मी निघालो आता क्लाससाठी. तुम्हाला क्लासवरून आल्यावरच भेटतो डायरेक्ट. Bye bye.
तुम्हाला वाटत असेल की मला नीट चालता येत आहे, बट that's totally wrong. मी दाखवताना चा- दाखवतोय की मला नीट चालता येतं, पण मी लंगडत लंगडत चालतोय. ॲक्च्युली मला दुखतंय ते पायाला, हे गुडघ्याची जखम दुखतीये माझ्या ॲक्च्युली खूप. But I am trying to show that I have thing done. No, मी इथं आहे ना, तर बघा साडेआठ वाजले, तर मी पप्पांची वाट बघत बघत बसलोय मस्त की पप्पा येतील, मग आम्ही दोघं एकत्र जाऊ. मी तर स्टेशनला बसलोय आता, थांबा तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, मी स्टेशनला पप्पांची वाट बघत बसलोय. पप्पा तिकडून तसे येतील, मग गाडी काढतील, मग आम्ही जाऊ. त्यांची वाट बघत बघत थांबलोय मी. त्या स्टेशनला आलोय आता. ते मला बोलले इथं पार्किंग जवळ येऊन थांब, तिथं कुठेतरी गाडी पार्क असेल.
पंख्याचा आवाज येतोय.
काढेन मी तो. काय बनवलं आहे जेवण?
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, कोल्हापुरी स्पेशल. या जेवायला.
काय बाप्पा, मस्त आहे ना? हम्म? फुल आवडीने खात आहेत. मी पण टेस्ट करून बघतो. चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.